नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर कमी दाबाचा पट्टा हा विदर्भाच्या आसपास पण दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपासपर्यंत पाहायला मिळतोय. बाकी त्यामुळे त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसासाठी आजही वातावरण अनुकूल राहील. जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं सकाळी तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, परभणी, धाराशिवचे काही भाग आहेत या ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त चंद्रपूरच्या दक्षिण भाग आणि गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये, अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा अशा हलक्याशा पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. या व्यतिरिक्त काही ठिकाणी ढगाळ हवामानाचे हलके थेंब होत असतील, मात्र विशेष सध्या पावसाचे ढग राज्यात इतर ठिकाणी दिसत नाहीत. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला, येत्या 24 तासामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, यवतमाळ, लातूर, नांदेडचे काही भाग, सोलापूर हा जो भाग असेल सार्वत्रिक नाही, मात्र काही भागांमध्ये आजही मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी हलका हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील किंवा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.